Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पहाटेच्या पाच आणि मी साडेतीनला उठून साहेबांना डबा वगैरे बनवून दिला. म्हणजे रोजची माझी रुटीनच आहे ती. साडेतीनला उठते आणि साडेचार वाजेपर्यंत साहेबांचा डबा तयार करते आणि त्यानंतर मग साहेब जातात पहाटे पाचला त्यांच्या जॉबवरती. आणि जेव्हा ते त्यांच्या जॉबवरती गेले तेव्हा मग थोडा वेळ मी योगा वगैरे केला आणि त्यानंतर मी ते आता किचन क्लीन करायला घेतलं आहे, कारण की आता डब्बा वगैरे बनवून दिला होता ना, तर ते डब्बा बनवताना वगैरे किचन थोडंसं घाण झालं होतं, तर ते अगोदर क्लीन करून घेते. आणि माझा किचन ओटा जो आहे ना तो ब्लॅक कलरचा आहे पूर्णपणे आणि त्यानंतर ज जो म्हणजे गॅस स्टोव आहे ना तो सुद्धा ब्लॅक कलरचाच आहे. त्यामुळं ना त्या गॅस स्टोवरती किंवा किचन प्लॅटफॉर्मवरती काहीही जरी कचरा किंवा काहीही पडलं ना तर लगेच ते उठून दिसतं, ठळकन असं लगेच उठून दिसतं. त्यामुळं सफेद सफेद जरी काही एखादा कण जरी पडला ना तरी ते घाण वाटतं. त्यामुळं ना एकदम किचन जे आहे ना ते एकदम ब्लॅक ब्लॅक आणि एकदम छान असं दिसलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं ना ते किचनवरती मी अजिबात घाण वगैरे पडू देत नाही. आणि त्यानंतर जे काही डब्बा बनवण्यासाठी भांडे काढले होते, तवा, चहाचा टोप वगैरे किंवा कप, हे सगळं ना घासून घेते अगोदर, कारण की थोडे थोडे भांडे असले आणि ते आपण जर घासत राहिलं ना तर जास्ती भांड्याचा लोड येत नाही. आणि जर आपण एखाद्या वेळेस आळस करून ठेवलं ना की राहू दे थोडेसेच भांडे आहेत कशाला घासायचे नंतर घासता येईल, असं जर विचार करून ठेवलं ना मग ते भांड्याचा ढीग साठतो आणि जे जेव्हा तो ढीग आपल्याला दिसतो ना तेव्हा तर अजूनच जास्ती कंटाळा येतो. त्यामुळं ना जेव्हा थोडे थोडे भांडे असतात तेव्हा पटापट घासलेलीच बरी, कारण की ते ढीग वगैरे साठवून पुन्हा जास्ती लोड वगैरे घेण्यापेक्षा ना हे असं केलेलं बरं. आणि पहाटेच्या टायमात कसं फ्रेश वातावरण असतं आणि त्यामुळं ना कामं जे आहे असतात आपले ती पटापट होतात. रात्रभर आपल्याला झोप भेटलेली असते आणि पहाटे उठून एकदा आपण फ्रेश झालं ना त्यानंतर मग पुन्हा झोपायचं नाही, कारण की पुन्हा जर झोपलं तर मग मला अनुभव आहे की एकदा झोपलं की मग पुन्हा कमीत कमी साडेआठ नऊ वाजेपर्यंत डोळा उघडत नाही, त्यामुळं मी काही झोपत नाही पुन्हा. आणि जेव्हा साडेतीनला उठते ना तेव्हा जी माझी कामं स्टार्ट झालेली असतात ती मी साडेआठ वाजेपर्यंत माझी कामं पूर्ण डन करून घेते. सगळी टोटल कामं माझी साडेआठ वाजेपर्यंत होतात सकाळच्या. तर आता इथे सगळी भांडे वगैरे घासून झालेले आहेत माझे. त्यानंतर हे जे वॉश बेसिन वगैरे आहे त्याच्या बाजूचा एरिया वगैरे सगळंच जे आहे ते स्क्रबरने मी घासून घेते. आणि याच्यासाठी ना वेगळा स्क्रबर ठेवलेला आहे मी. भांडे घासायचा जो स्क्रबर आहे तो मी हे किचन प्लॅटफॉर्म वगैरे घासायला मी ते वापरत नाही. वॉश बेसिन वगैरे घासायला वेगळा स्क्रबर ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे ना किचनच्या बाजूला बघा दिसतंय ते व्हाईट कलरचं एक ब्रॅकेट मी ठेवलेलं आहे. त्यामध्ये ना जे काही क्लिनिंगचं सामान असतं किचनमध्ये ज्या क्लिनिंगला जे काही सामान लागणार आहे तर ते सगळं मी त्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि ते ना ब्रॅकेट म्हणजे असं जाळी टाईप आहे ना त्यामुळं म्हणजे जे काही आपलं स्क्रबर आहे ना त्यातलं सगळं पाणी नितळून खाली जातं आणि जर आपण आपला स्क्रबर जो आहे तो ओला राहत नाही. त्यामुळं मी तशा प्रकारचं ब्रॅकेट तिथे लावलं आहे. त्यामध्ये स्पॉन्ज किंवा नायलॉन स्क्रबर किंवा टूथब्रश, पेंट ब्रश जे काही आपल्याला क्लिनिंगचे सामान लागतात ते एकत्र करून ठेवलेले आहेत तिथे. आणि त्याचबरोबर इथे किचनमध्ये ना हे अशा प्रकारची एक स्प्रे बॉटल बनवली आहे मी. फक्त एक ते स्प्रेचं झाकण फक्त आणलं आणि त्यानंतर जी बिसलेरीची बाटली होती तीच बाटली वापरून त्यामध्ये विम लिक्विड टाकून एक केमिकल तयार केलं आणि तेच वापरून मी कुठल्याही प्रकारची क्लिनिंग करू शकते. डस्टिंग वगैरे करायची असेल तर ते स्प्रे बॉटल पटकन घेतली आणि डस्टर वगैरे घेतलं की झालं काम, मग पटकन डस्टिंग करता येते कुठलीही.
आणि आता इथे आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यानंतर पिण्यासाठी पण एक ग्लास पाणी थोडंसं कोमट करून घेतलं आहे.
तर आता इथे बघा मुलं पण झोपलेली आहेत अजून आणि मी काही उठवणार नाही लवकर, कारण अनुष्का तर रात्रभर अभ्यास करत होती, त्यामुळं तिला थोडा वेळ जास्ती झोपू देईन आणि वैभवला मात्र थोड्या वेळाच्या नंतर उठवेन, कारण त्याची शाळा वगैरे असते. तर आता इथे बघा पावणे सहा झालेले आहेत आणि माझं टोटल किचन जे आहे ते क्लीन झालेलं आहे. भांडे वगैरे घासून किचन वगैरे पुसून झालेलं आहे सगळं. आणि त्यानंतर मी ते थोडंसं गरम पाणी केलं होतं आणि ती पिलं. त्यानंतर जे किचनचं फ्लोअर जो आहे ना तो मी अशा प्रकारे डस्टरने पुसून घेते, कारण की किचनमध्ये थोडंसं सामान असतं, कोणा कोणाच्याही किचनमध्ये थोडंफार अडचण असते, काहीतरी डबे वगैरे असतात आणि ते काढून असं रोज रोज पुसून घेणं हे आपल्याला जमत नाही. मोपनी जर लादी पुसली ना तर ते सामान वगैरे छोटे छोटे जे सामान असतात ते काढून आपल्याला व्यवस्थित असं पुसता येत नाही. त्यामुळं ना असं हाताने मी हप्त्यातून कमीत कमी एकदा दोनदा असं हाताने हे किचन जे आहे ते पुसून घेते. सगळे डबे वगैरे काढून सगळे जे काही सामान आहे ते सगळं बाजूला सारून अशा प्रकारे मी डस्टरनी एकदम व्यवस्थित असं किचन पुसून घेते. आणि आता हॉलमध्ये मुलं झोपलेली आहेत, त्यामुळं तिथलं काही क्लिनिंग मला लवकर करता येणार नाही. त्यामुळं जेवढे काही म्हणजे रिकामी असतं, जेवढं काही काम करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर आता इथे वाजलेले आहेत सहाला पाच कमी आहेत आणि इथे बघा पूर्ण टोटल किचन जे आहे ते क्लीन झालेलं आहे. फ्लोअरसुद्धा व्यवस्थित एकदम क्लीन झालेला आहे, चमकत आहे फ्लोअरसुद्धा. आणि त्यानंतर इथे मी आंघोळीला पाणी वगैरे ठेवलेलं आहे आता. आणि आता हे आंघोळीचं पाणी तापेपर्यंत मी पटकन बेडरूमची पण क्लिनिंग करून घेते, कारण जिथं जिथं म्हणजे रिकामी एरिया भेटतो ते अगोदर मी क्लीन करायला बघते. तर आता इथे बघा तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. तर आता सहा वाजलेले आहेत तरीसुद्धा एकदम गडद अंधार आहे, म्हणजे असं वाटतं की पहाटेच्या पाच वाजलेल्याच आहेत अजूनसुद्धा. एकदम गडद अंधार आहे आणि थंडगार वातावरण आहे. तर आता इथे मी बेडरूमची क्लिनिंग करून घेते, कारण बेडरूम रिकामी होतं आणि खूप अस्तव्यस्त झालेलं होतं. हे बघा अवस्था काय झाली ती. तर जिकडे तिकडे कपडे पडलेले असतात आणि साहेबांचं आणि अनुष्काचं मात्र हे असंच असतं, म्हणजे जेव्हा पण हे दोघं जण ना जा जातात ना तेव्हा असं बेडरूममध्ये पूर्ण कपडे वगैरे सगळे इकडे तिकडे पडलेले असतात, टॉवेल वगैरे सगळे बेडवरती पडलेले असतात. आणि इथे आता मी बेडरूमची बाल्कनी उघडली तर एकदम थंडगार हवा येत होती. पहाटेची हवा ना एकदम फ्रेश वाटते, म्हणजे त्याचा त्रास होत नाही, तर एकदम चांगलं वाटतं, ताजेतवानं वाटतं ते हवा येताना. तर त्यामुळे मी बाल्कनीची ही खिडकी जी आहे ती ओपन केली आणि ठेवली. त्यानंतर इथं बेडवरती जे ओलसर टावेल टाकले होते ते सगळे मी सुकायला टाकले बाल्कनीमध्ये. त्यानंतर हे बेडशीट जे आहे ते व्यवस्थित सेट करून घेते आणि त्यानंतर मग अनुष्का आतमध्ये येऊन झोपेल आणि मग मी हॉलची क्लिनिंग करू शकेन. आणि अनुष्काला कसं आहे ते रात्रीचं पाठांतर केलं ना तर तिच्या लक्षात राहतं. आणि एक एक मुलांचं तसंच असतं, दिवसा म्हणजे थोडासा गोंधळ असतो, काही ना काहीतरी थोडाफार आवाज येत असतो, त्यामुळं मुलांचं पाठांतर जे आहे ते व्यवस्थित होत नाही. त्यामुळं ती रात्रभर अभ्यास करत राहते आणि मग दिवसा थोड्या वेळ झोपते. तर आता इथे बेडरूम म्हणजे जो पसारा आहे तो आवरून झालेला आहे. त्यानंतर आता इथे मी जे काही कपडे आहेत ते निरम्यामध्ये भिजायला घालते, कारण की बाकीची कामं होईपर्यंत हे कपडे व्यवस्थित भिजून निघतील. त्यामुळं मग जास्ती त्याच्यावरती कष्ट करायची गरज नाही, त्याला घासत वगैरे बसायची जास्ती गरज लागणार नाही. व्यवस्थित कपडे निरम्यात भिजले ना तर मग थोडीशी कमी मेहनत लागते त्याच्यावरती. त्यामुळं मी अगोदर हे कपडे भिजायला घालते. आणि साहेबांचे कामावरचे कपडे किंवा वैभवचे शाळेचे कपडे जे असतात ना ते रोजच्या रोज खूप खराब झालेले असतात हे कपडे, त्यामुळं त्यांना व्यवस्थित भिजवलं ना तर ते कपडे स्वच्छ निघतात, नाही तर मग खूप मग त्याच्यावरती परिश्रम करावा लागतं. आणि आता इथे कपडे वगैरे भिजवून झाले. त्यानंतर आता इथे मी आंघोळीसाठी पाणी ठेवलं होतं, ते पण तापलं होतं. तर आता लगेच मी आंघोळ वगैरे करून घेईन आणि त्यानंतर मग बाकीची कामं करता येतील. आणि हा वॉश बेसिनच्या इथला जो मिरर आहे ना तो रोजच्या रोज खराब झालेला असतो, त्याच्यावरती पाण्याचे डाग वगैरे पडलेले असतात रोजच्या रोज, कारण की मुलं हात धुताना तोंड धुताना वगैरे पाणी उडताना तर ते सफेद सफेद त्याच्यावरती डाग पडलेले असतात. त्यामुळं ना मी इथे थोडंसं कोलगेट लावते मिररला. व्हाईटवालं कोलगेट असलं ना तर अजूनच छान निघतं मिरर, पण आता इथे माझ्याकडे व्हाईटवालं कोलगेट नव्हतं, त्यामुळं रेडवालं कोलगेट जे आहे ते मी थोडंसं लावलं आणि थोडंसं हाताने चोळून घेतला हा काच. तर इथे कोलगेट वापरला ना तर सगळे डाग जे आहेत ते काचावरचे सगळे निघून जातात. एकदा ट्राय करून नक्की बघा तुम्ही आणि कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका मला. तर आता इथे मिरर जो आहे तो व्यवस्थित घासून झाला. त्यानंतर आता हे वॉश बेसिन जे आहे ते पण घासून घेते. रोजच्या रोज मी हे रेडवाला हार्पिक आहे ना त्याच्यानेच हे वॉश बेसिन जे आहे ते घासून घेते, कारण की दुसरं काही म्हणजे साबण पण लावलं ना तर व्यवस्थित निघत नाही, किंवा ते ब्लूवालं हार्पिक जर लावलं तर मग ते पूर्ण काळपट पडतं स्टील वगैरे सगळं. त्यामुळं मी कधीच ब्लूवाला हार्पिक तर कधीच याच्यावरती यूज करत नाही. आणि साबण साबणने पण मला क्लिनिंग व्यवस्थित होत नाही, त्यामुळं मी साबण पण नाही लावत इथे. तर रेडवाला हार्पिक लावते आणि रोजच्या रोज हे वॉश बेसिन जे आहे ते क्लीन करते, त्यामुळे एकदम वॉश बेसिन चकाकतं रेडवाल्या हार्पिकने. आणि आता इथे हँड वॉशची बॉटल पण जवळजवळ संपत आली आहे, तर त्याला पण रिफिल करावं लागेल.
आणि मला हे ऑरेंजवालं हँडवॉश आहे ना, याच्यापेक्षा ते ग्रीनवालं हँडवॉश जरा जास्ती बेटर वाटतं, पण बाकीच्यांना सगळ्यांना हे ऑरेंजवालंच चांगलं वाटतं, त्यामुळे सगळेजण तेच ठेवायला सांगतात. तर आता इथे सगळं म्हणजे क्लिनिंगचं तर सगळं टोटल झालेलं आहे माझं, फक्त हॉल क्लिनिंग करायचं बाकी आहे. तर आता मुलं झोपलेली आहेत त्यामुळं मी अगोदर आंघोळ उरकून घेते आणि नंतर बाकीची हॉलची क्लिनिंग जी आहे ती नंतर करते.
आणि आता इथे आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आंघोळ करण्याच्या अगोदर जो आपला अवतार असतो तो वेगळाच असतो, कारण की कामाच्या घाई गडबडीमध्ये ना म्हणजे फ्रेश वगैरे होता येत नाही आणि मेकअप वगैरे करायला तर टाईमच भेटत नाही. त्यामुळं आंघोळ झाल्या झाल्या थोडंसं क्रीम लावली आणि टिकली लावली ना तर फ्रेश वाटतं. बाकी जास्ती काही मेकअप वगैरे करायला मी तेवढा काही मेकअप वगैरे पण करत बसत नाही. आणि कुठला फंक्शनला वगैरे पण जाताना मी काही मेकअप वगैरे दुसरा लावत नाही चेहऱ्याला, फक्त आणि फक्त क्रीमच लावते, कारण की माझा चेहरा म्हणजे सेन्सिटेबल स्किन आहे, त्यामुळं म्हणजे कुठलाही मेकअप माझ्या चेहऱ्याला सूट होत नाही, त्यामुळं मी मेकअप वगैरे काही दुसरा काही करत बसत नाही. तर आता इथे सकाळचं म्हणजे असं ग्रूमिंग व्यवस्थित राहिले ना तर मग दिवसभर आपल्याला म्हणजे आत्मविश्वास राहतो आपला आणि व्यवस्थित वाटतं. म्हणजे थोडा वेळ आपल्यासाठी स्वतःसाठी काढायचाच असतो, असं पाच ते दहा मिनटं स्वतःसाठी काढायचेच असतात. आणि आता फ्रेश वगैरे झाले, स्वतःची ग्रूमिंग पण व्यवस्थित केली, त्यानंतर मी पूर्ण घराला झाडू मारून घेते. आणि मुलं हॉलमध्ये झोपली होती ना तर त्यांना आतमध्ये बेडरूममध्ये झोपायला सांगितलं. आणि बाकी अजून पण मी थोडासा पसारा वगैरे काढला होता. म्हणजे जे बेडरूममध्ये एक टेबल होता छोटासा, तो टेबल जो आहे तो हॉलमध्ये ठेवला आणि एक चेअर ठेवली, कारण की अनुष्काला ना रात्रीचं ती अभ्यासाला बसते तेव्हा म्हणजे पाठदुखीचा वगैरे प्रॉब्लेम होतो, त्यामुळं तिला अभ्यास करण्यासाठी इथे हॉलमध्ये एक टेबल ठेवलेला आहे. आणि तो टेबल वगैरे काढण्यामध्ये थोडासा वेळ झाला. तर इथे बघा अशा प्रकारचा मी टेबल ठेवलेला आहे आणि पाठीमागे उशी ठेवली आहे, कारण तिची पाठदुखी वगैरे होऊ नये अभ्यास करताना रात्रीचा, त्यामुळं. आणि हे इथे दरवाजाच्या बाजूलाच ठेवलं आहे मी आणि व्यवस्थित ॲडजस्ट झालं इथं. आणि इथे बाजूलाच बघा सोफा वगैरे आहे. तर काही असं थोडीफार चेंजेस वगैरे केलं ना आपल्या घरामध्ये कधीतरी तर आपल्याला स्वतःला सुद्धा बरं वाटतं. म्हणजे रोज रोज एकसारखं सामान एकसारखंच सगळं बघून ना बोर झालेला असतो. तर असं थोडंफार काहीतरी चेंज केलं किंवा एखादी नवीन वस्तू वगैरे घेतली ना तर एक वेगळाच आनंद वाटतो मनामध्ये आणि आपलं आपलं घर बघून आपल्याला खूप छान वाटत असतं. त्यामुळं कधीतरी असं चेंजेस करायचे असतात. जर आपल्याला नवीन वस्तू जरी नाही घेणं झालं ना तरी पण काहीतरी स्वतः म्हणजे हाताने बनवलेली वस्तू म्हणा किंवा काहीतरी इकडची वस्तू तिकडं, तिकडची वस्तू इकडं, असं काहीतरी चेंज करून बघितलं ना तर थोडंसं चांगलं वाटतं मनाला.
आणि ह्या ज्या माझ्या बाल्कन्या आहेत ना, तिन्हीच्या तिन्ही बाल्कन्या रोजच्या रोज जरी वॉटर वॉश केल्या तरी पण इथं खूप धूळ बसलेली असते. सगळं ग्रिलवरती वगैरे पण धूळ असते आणि इथे बाल्कनीमध्ये पण पूर्ण धूळ बसलेली असते. दिवसभर ते गाड्या वगैरे येतात, त्यामुळं ते गा धूळ उडते ना, त्याच्यामुळं खूप बाल्कनी घाण होते. आणि रोजच्या रोज पण मी धुते, डस्टरनी पुसून पण घेते ग्रिल, पण तरीसुद्धा खूप धूळ निघते. आणि इथे ना बाल्कनी फक्त पुसून जमत नाही, पुसलं ना तर डागा वगैरे उमटतात, त्यामुळे इथं रोजच्या रोज वॉटर वॉशच करावी लागते बाल्कनीला. आणि आता त्यानंतर हे सगळ्यात लास्ट काम कपडे धुवायचं. तर कपडे धुवून पण झालेले आहेत माझे आणि बाकी सगळी क्लिनिंग वगैरे सगळं घरातलं सगळं कामं झालेली आहेत. तर आता निवांतपणे म्हणजे साडेआठ ते पावणे नऊपर्यंत माझी सगळी कामं होतात व्यवस्थित. आणि त्यानंतर मग दिवसभर काही दुसरे काही एक्स्ट्रा वगैरे काही कामं असतील तर ते करणार, नाही तर मग काहीतरी चित्र काढणार किंवा काहीतरी आराम करणार, असं असतं माझं दिवस दिवसाचं पूर्ण रू रुटीन. तर आता इथे मी अजून नाश्ता पण केलेला नाही, कारण की एकदा नाश्ता केला ना मग आळस येतो, त्यामुळे मी फक्त चहा पिला होता सकाळी. त्यानंतर काही नाश्ता वगैरे केला नाही. तर आता साडेआठ वाजलेले आहेत, त्यामुळं आता थोडीशी भूक लागल्यासारखं वाटतंय. तर एवढे कपडे सुकायला घालते आणि त्यानंतर नाश्ता वगैरे करून घेते. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.